हे बघा, ह्या पोलिसांनी पकडले.
जेवण मागवलं. वास येतोय माशाचा, <laughs> मच्छीचा वास येतोय मस्तपैकी आणि शाकाहारी जेवावं लागतंय.
नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय, कारण थोडा प्रॉब्लेम झालेला, जरा तब्येत खराब खराब होती, त्यामुळे मी कुठे गेलो पण नाही, घरीच होतो. तर आज खूप दिवसानंतर मला बुकिंग भेटली आहे आणि खानोलीला भरायला जायचं आहे. खानोलीमधून मठात आणि तिथून मग आपला डोंबिवलीचा मागचा जो तुम्ही ब्लॉग बघितला तिथेच सेम ठिकाणी खाली करायचा आहे माल. तर पाच सहा दिवस घरी होतो, तर काय केलं माहिती आहे, हा बघा हा झोपाळा बनवला मी घरी बसून. वाशीमधून ही दोरी आणलेली आणि यूट्यूबच्या साहाय्याने यूट्यूबवर बघून झोपाळा बनवला. तर आता मी भरायला जातोय खानोलीला. चला टाटा, चला बोला गणपती बाप्पा मोरया. तर मी आता ना संध्याकाळचा निघालोय, साडेतीन वाजता इथून गाडी भरायला निघालोय. खूप दिवस झाले घरी होतो, पाच सहा जवळजवळ पाच सहा दिवस झाले, सहा दिवस झाले. सहा दिवसांनी आता ही गाडी भरतोय. तर मला वाशीमध्ये थोडा प्रॉब्लेम झालेला, ते हॉस्पिटलमध्ये वगैरे दाखवून घेतलेलं आणि नंतर मी एक भाडं भरलं आणि रिटर्न येताना काही ब्लॉग वगैरे बनवलं नाही, डायरेक्ट इथे खाली गेलं कुडाळमध्ये आणि घरी आलो. घरी पाच सहा दिवस आता आराम केला, डॉक्टरकडे गेलेलो, आता तब्येत ठीक आहे माझी. तर आता खानोलीला जिथे भरायला जायचं आहे त्यांचा ॲड्रेस काय माहीत नाही आहे, त्यांनी अमू एका ठिकाणी सांगितलं आहे तिथे येऊन मला कॉल कर म्हणून. तर आता तिथे पोहोचूया आणि तिथे त्यांना जाऊन कॉल करूया. आज पण मी सेम माल भरतोय, तो kokanimeva असणार आहे, म्हणजे खाजं, लाडू, गावठी पोहे, त्याच्यानंतर आमरस असणार आहे, त्याच्यानंतर म्हणजे हे सगळं kokanimeva आहे, कोकम वगैरे सगळं. तर बघूया आजचा प्रवास कसा होतोय. आज संध्याकाळी सुरू करतोय, चला जाऊया तिथे. आणि माल आता गावात ना गरमी सुरू झाली आहे, दोन दिवस तर प्रचंड गरमी होती, प्रचंड, म्हणजे पाऊस पडतो की काय असं वाटत होतं. खूप खूप गरमी सुरू झाली आहे. इथे ना गाडीत मी मँगो पल्प भरला, सव्वीस बॉक्स भरले. ही बघा, ही कंपनी आहे, या कंपनीत सव्वीस बॉक्स भरले खानोलीला.
आता आपण इथून इथून हा रस्ता ना सरळ दाभोलीला उतरतो. तर दाभोली मार्गे वेंगुर्ला, वेंगुर्ल्यातून मग पुढे मठात. तिथे काय माल आहे काय माहीत, म्हणजे तिथे ते बोललेले काहीतरी पोहे वगैरे आहेत म्हणून, तर ते लोड करूया आणि आपण निघूयात. आता जवळजवळ साडेचार वाजले संध्याकाळचे. इथून निघेपर्यंत किती वाजतात काय माहिती. मग आपला रात्रभर प्रवास असणार आहे. कोकणात सध्या आंबा आणि काजूचा सीझन सुरू झाला आहे आणि भरपूर असे काजू लागले. ती बघा, ही काजूची सगळी बाग आहे, ही दिसते राईट साईडला. समोर जेवढे झाडं दिसत आहेत ती सगळी काजूची. आता आम्ही दाभोलीत पोचलो, दाभोली. तर मठात मी पोचलोय, इथे गाडी भरायची आहे तिथे. तर बघूया आता काय माल आहे. काजू तिकडे भरायचे आहेत म्हणून सांगितले. आता आपल्याला गाडी ना तिकडे घेऊन जायची आहे. त्या दिवशी तुम्हाला दाखवलेले आहे बघा, इथे आंबे भरपूर लागलेत. हे बघा किती लागलेत बघा. आणि आपल्या गाडीत हे बघा आता सध्या हा मँगो पल्प भरला आहे एवढा, ही चार पाचशे किलो आहे आणि अजून माल भरणार आहेत. फायनली आपली गाडी भरून झाली आहे बघा, अशा प्रकारे माल भरला आहे सगळा. गाडी पॅक करून घेतो आणि मग आपण निघूया. चला, साडेपाच वाजले आता. गाडी पॅक वगैरे करून ना बिल वगैरे घेईपर्यंत सहा वाजले. तर आता सहा वाजता आपला प्रवास सुरू होतोय डोंबिवलीचा, वेंगुर्ल्यातून डोंबिवली. संध्याकाळचा प्रवास सुरू झाला आहे. आता हळूहळू जाणार आहे, जास्त त्रास करणार नाही आहे, कारण आत्ताच तब्येत ब म्हणजे व्यवस्थित झाली आहे. म्हणजे इथे या साईडला राईट साईडला माझ्या दुखत होतं भरपूर, काय प्रॉब्लेम होता काय समजलं नाही. स्टोनचा असं डॉक्टर म्हणाले की स्टोन असू शकतो, त्यांना प्रॉपर त्या ह्याच्यात सोनोग्राफीमध्ये दिसलं नाही ते. पण आज मी हळू निवांत प्रवास क करणार आहे, दगदग नाही करणार आहे. आणि आता नॉनव्हेज बाहेर खायचं सोडून देणार आहे. आता नॉनव्हेज अजिबात बाहेर नाही खायचं आहे. म्हणजे पाऊस पडेपर्यंत तरी घरी आल्यावर मासे वगैरे खाईन. तर हा आहे वेंगुर्ला मठातला रस्ता आहे. संध्याकाळची वेळ मस्त निवांत वाटते, भारी वाटते बघा. सरळ रस्ता ना सावंतवाडीला जातो आपल्याला. इथे लेफ्ट घ्यायचं आहे आता. हा कुडाळ.
कुडाळ वेंगुर्ला रोडला ना नवीन एच पी पंप झालाय, इथे आपण डिझेल फुल करूया. आता जवळजवळ साडेसहा वाजलेत. तिकडे सूर्य मावळतोय बघा, मस्तपैकी सूर्यास्त होतोय. इथे डिझेल फुल करतो. दोन हजार नऊशे पंचेचाळीस डिझेल टाकून झालंय आणि आता मी झिरो पण केलंय. निघूयात चला. बरोबर दोन हजार नऊशे पंचेचाळीस रुपयाचं डिझेल बसलं. आणि इथे ना डिझेलचा रेट ब्याण्णव रुपये. तुमच्या इकडे किती रुपये ते तू कमेंट करून नक्की सांगा. कुडाळमध्ये ब्याण्णव रुपये. आणि मी आपण ना पेणमध्ये वगैरे भरतो ना तिथे नव्वद रुपये वगैरे असा रेट असतो. श्री गणेशाय नमः, श्री गणेश. फायनली पावणे सात वाजता कुडाळमध्ये हायवेला लागली गाडी आपली. आता कंटिन्यू चालत राहणार आहे, आता थांबणार नाही मी. आता रात्री फक्त जेवायला थांबणार आहे, जेवण करायला. चहा वगैरे घेतला मी आता. ओसरगावच्या टोलवर ना पोलिसांनी मला पकडलंय. हे बघा, ह्या पोलिसांनी पकडलंय. जी एस टी बिल पाहिजे, तर आता त्यासाठी थांबलोय. आता आता किती वेळ लागेल काय माहिती. एक तास झाला, एक तास पोलिसांनी अडकून ठेवलंय. बिल बिल मागतायत. आता बघूया हे लोक बिल देत आहेत. कधी बिल व्हॉट्सअपवर पाठवलं ना की सोडतो बोलले. काय यार शेत यार, खूप दिवसांनी बाहेर पडलो आणि हे पोलिसांनी अडवलंय मला. हो, ओसरगावच्या टोलवर आहे बरोबर बरोबर ना. आता पावणे नऊ वाजले, दीड तास जवळजवळ सात वाजता काहीतरी पोचलेलो तिथे. सात आठ साडेआठ पावणे नऊ, दीड पावणे दोन तास माझा पोलिसांनी इथे थांबवून ठेवलेलं. ते बिलासाठी थांबलेले. फायनली त्यांनी बिल पाठवलं आणि बाहेरच्या पोलीस यांना गाड्यांना ना सोडत होते, पण सिंधुदुर्गातल्या गाडीला थांबवून एक दीड तास थांबवलं. म्हणजे विचार करा त्यांनी, काय विचारू नका. गाडीवाल्यांचे श्राप हे असतातच पोलिसांना, ते काय सगळ्यांना माहीतच आहे पोलिसांची काय कंडिशन आहे, त्यांच्या बायका आणि मुलांची काय कंडिशन आहे. त्यांना शिक्षा ही होतेच कशी. मार्च सुरू झाला म्हणून एवढं हे बघा बरोबर आता कणकवलीच्या ब्रिजवर आहे आणि परत आता पोलिसांनी अडवलं.
गाडी गाडीचा पाठलाग करून ओव्हरटेक करून गाडी आडवी टाकली आणि अडवलं. म्हणजे विचार करा काय. <laughs> मी म्हटलं माझ्या गाडीत दारू नाही आहे साहेब हो. हसायला येतंय मला आता, काय समजत नाहीये. म्हणजे मार्चमध्ये टेम्पोवाल्यांनी गाडी चालवायचीच नाही की काय? मार्च मार्चमध्येच एवढी चेकिंग का? पूर्ण वर्षभर असं एवढी चेकिंग कधी माझी गाडी झाली नाही. पण आता मार्च महिन्याचा आज किती तारीख आहे काय, मार्च लागलाय आणि आता परत दुसऱ्यांदा पकडलंय बघा. बिलं दाखवली, जा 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 जा. हसायला येतंय खरंच मला हसायला येतंय. बरोबर कणकवलीच्या ब्रिजवर आहे हे बघा, हे आहे कणकवलीचं ब्रिज. आणि मला आत्ता अडवलं, मला मी काही शूट वगैरे घेतलं नाही, उगाच काहीतरी ऑब्जेक्शन वगैरे घेतील म्हणून शूट घेतलं नाही मी. साडेनऊ वाजलेत आणि मी आता तराळ्यात पोहोचलोय. तराळ्यात हे बघा शिवसाई काहीतरी हॉटेल आहे इथे, तिथे जेवण करायचं म्हणतोय. आता याच्या पुढे जाईन आणि परत कुठे जेवणार, राजापूर वेळ लागणार आता, त्यापेक्षा इथेच. आता काय मी नॉनव्हेज खाणार नाही आहे, शाकाहारीच जेवणार आहे. तर पटकन जाऊया, जेवण करूया आणि मग निघूया. <laughs> पोलिसांमुळे इथेच लेट झाला. तराळ्यात साडेनऊ वाजले, म्हणजे विचार करा, सहा साडेसहाला मी काहीतरी कुडाळ कुडाळला होतो, कुडाळातून इथे यायला साडे साडेसात साडेआठ साडेनऊ तीन तास <laughs> इथे लागले. चला पटकन जेवण करूया. हायवेला ना रस्त्याच्या साईडला हे बघा गाडी लावली आहे तराळ्यात, इकडे गाडी लावली आहे आणि समोर रस्ता ओलांडून जेवायला जातोय. शिवसाई म्हणून हॉटेल आहे बघा.
वास येतोय माशाचा, <laughs> मच्छीचा वास येतोय मस्तपैकी. आणि शाकाहारी जेवावं लागतंय कारण तब्येत बरी नाही आहे म्हणून मी <laughs> राहू दे, घरी गेल्यावर मासे खाईन. वास येतोय मस्त. <laughs> असू दे.
शाकाहारी थाली, शाकाहारी थाली बघा काहीशी अशी आहे. चपाती सोलकढी आणून दिली आहे त्यांनी, बटाटा भाजी, पापड, डाळ. जेवण झालं एकदाच, चांगलं होतं जेवण, काय ओके ओके, एवढं काय काय भारी नव्हतं. हा अरे बापरे, आता एक पाणी बॉटल घेतो मोठी, पाणी आणलं नाही आहे मी, आणि इथून निघतो. चला जेवण करून झालंय आता, आता कुठे थांबणार नाही, आता आपली गाडी चालत राहणार आहे, चालत. जेवण चांगलं होतं मस्त, फक्त एवढंच माशाचा वास येत होता आणि <laughs> शाकाहारी जेव जेवावं लागत होतं, याचंच एक दुःख.
हा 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 काय नाही, आता पोट मस्तपैकी भरलंय. आता कंटिन्यू गाडी चालणार आहे. तळ्यातून निघालोय, अधिष्ठी मातेला नमस्कार करून गाडी कंटिन्यू चालत राहणार. बघूया जेव्हा झोप येईल त्यावेळी थांबून मग झोपूया. रात्रीचा एक वाजलाय आणि मी आता संगमेश्वरमध्ये धामणीच्या पंपावर पोहोचलो. ही बघा गाडी. वॉशरूमला थांबलेलो, बराच वेळ गाडी चालवली. जवळजवळ किती वाजता, नऊ साडेनऊला निघालेलो जेवण करून. त्याच्यानंतर कुठेच थांबवली नाही, कंटिन्यू गाडी चालवत आता एक वाजता मी धामणीच्या इथे पोहोचलोय. तर रात्रीचा प्रवास मस्त असतो, कारण थंडगार वातावरण आहे आता. म्हणजे ओके गार आहे, दिवसाची एवढी गरमी होते काय विचारू नका. तर आता एक पाच मिनटं इथे थांबतो, झोपणार नाही आहे आणि निघूया. हळूहळू प्रवास चालला आहे. ह्याच्यात ना कुठे माहिती आहे, कणकवलीत परत पोलिसांनी थांबवलेली गाडी. त्याच्यानंतर खारेपाटणला पण पोलीस होते, त्यांनी पण अडवली गाडी. पण त्यांनी काहीच म्हणजे मी बोललो त्यांना की पोहे आहेत, खाजे आहेत, थोडे काजू आहेत असं म्हणजे सांगितल्यावर जा सावकाश जा असं बोलले. पण आपलेच पोलीस सिंधुदुर्गातली सिंधुदुर्गातली गाडी असून सुद्धा मला दीड तास अडकून ठेवलं त्या लोकांनी. काय बोल काय बोलणार याला. थांबतो एक पाच मिनटं इथे आणि मग आपण निघूया, पुढचा प्रवास करूया. चला चला निघूयात. एक पाच मिनटं थांबलो इथे आणि आता परत पुढचा प्रवास. आताही थांबणार नाहीये, बघूया पुढे कुठे झोप आली ना तर पुढे आपण थांबूया. पण चालणार आहे, कंटिन्यू चालणार आहे जास्तीत जास्त. बाहेर ना मस्त थंडगार वातावरण आहे, भारीच भारीच निवांत. फक्त झोप आली नाही पाहिजे, मग असा प्रवास मस्त होतो ना, थंडगार एकदम. वा, चालतोय हळूहळू, बघूया कुठपर्यंत जाते गाडी. चला सावर्ड्यात पोचलो आणि इथे काहीतरी प्रोग्राम सुरू आहे मोठा. काय आहे इथे बघा, अरे मॅच सुरू आहे. अरे बापरे, शेखर हार्दिक शुभेच्छा, आमदार शेखर निकम चषक. अरे वा, एवढी मोठी मॅच.
चार वाजून गेले, सव्वा चार वाजले सकाळचे. चाललाय आपला प्रवास हळूहळू. आता मी ना लोणेरेमध्ये पोहोचणार आहे. तर विचार करतोय माणगाव वगैरे काढून ना, कारण माणगावमध्ये दिवसाचं ट्राफिक असतं, माणगाव वगैरे काढून झोपायचा विचार करतोय. बघूया, लोणेरे क्रॉस करूया, माणगावला मध्ये पोहोचूया. माणगाव काढून कुठचाही पेट्रोल पंप बघून झोपणार आहे मी. बस झालं, बस झालं, कारण मगाशी एक वाजता थांबलेलो संगमेश्वरात, त्याच्यानंतर चाललाय आपला हळूहळू हळू कंटिन्यू चाललाय, कंटिन्यू थांबलो नाहीये जरा सुद्धा. लोणेरेमध्ये पोहोचायच्या अगोदर ना ब्रिजचं काम सुरू आहे, त्यामुळे अशी सर्व्हिस रोडने गाडी काढावी लागते आणि सर्व्हिस रोडची कंडिशन काहीशी अशी आहे. फायनली साडेचार वाजता माणगावमध्ये. हे आहे माणगाव बस स्टँड. आता माणगाव काढून पुढे कुठे तरी थांबूया आता. बस झाला, बस बस. ऐक, अगोदर ना याच पंपावर आम्ही गाडी लावून झोपायचो, पण आता तिथे ना हॉटेल झालंय आणि इथे जागा आहे. एक दोन गाड्या लागल्या आहेत, या ट्रकच्या मागे जागा आहे. बघूया गाडी लावून झोपू शकतो की काय. सकाळी जाणारा असला तर परत प्रॉब्लेम होणार. लावतो इथे मी, झोपतो, जास्त दाबू नको. आज झोपूया, आराम करतो. बघूया किती वाजता जाग येते, मग आपण पुढचा डोंबिवलीचा प्रवास करूया याच्यानंतर. आता दिवस उजाडले, आता मस्त थंडगार वातावरण आहे तोपर्यंत, आणि दिवस उजडायच्या अगोदर थोडंसं झोपून घेतो. भरपूर गाडी चालवली, भरपूर भरपूर म्हणजे एक वाजल्यापासून आता साडेचार, दोन तीन चार साडेतीन तास जवळजवळ गाडी चालवली. आराम करतो, सीट फोल्ड करतो आणि इथे झोपतो. बाय. सकाळचे पावणे पाच वाजलेत आणि मी झोपतोय. गाडी मस्तपैकी गार झाली आहे. एक दोन तासाचा अलार्म लावून झोपणार आहे. Bye, good night. हो, इथनं उजेड येतोय, लाईट आहे, त्यामुळे हा टॉवेल लावलाय. Bye, good night. एक दोन तासाने जाग आली, नाहीतर ऊन तर येणारच आहे सकाळ झाली की, त्यामुळे जाग येणार मला. मग आपण डोंबिवलीला जाऊया. Bye, good night, good night.
आठ सव्वा आठ वाजले. चला सकाळ झाली. सकाळ म्हणजे ऊन बघा किती आलं आतमध्ये. फ्रेश होऊन येतो, मग निघूयात. तीन साडेतीन तास झोप घेतली मी. आता चला निघूयात. फ्रेश झालोय पंपावर. आता वाटेत फक्त नाश्ता करून मग निघूयात. चहा वगैरे कुठेतरी घेऊया आणि निघूया. चला, पावणे नऊ वाजले. आता जवळजवळ पोचायला बारा साडेबारा होते डोंबिवलीला आपल्याला. आता कुठे थांबणार नाही, फक्त चहा पिणं चहा प्यायला थांबणार आहे आणि बाकी कंटिन्यू चालणार आहे. चला नॉन स्टॉप डोंबिवली. पेन खार खारपाड्याला पोचलो आणि इथे आता डिझेल टाकूया. हजार रुपयाचे डिझेल टाकणार आहे आणि मग आपण इथून पुढे जाऊया. आता अकरा वाजलेत, बरोबर अकरा वाजता मी इथे पोचलोय. पेणमध्येच सव्वा अकरा झाले. इथे ना पाणी वगैरे भरून घेतलं, डिझेल टाकलंय. आता इथून डायरेक्ट डोंबिवली. सव्वा अकरा सव्वा बारा बघूया आता. आता एक दीड वाजणार, एक तर वाजणार नक्कीच. चला जाऊया. मी आता कळंबोलीतनं पुढे आलो. आता तळोजा रोडला लागलोय. राईट साईडला ना इकडे स्टील मार्केट रोड आहे आणि हा सरळ आपला मुंब्र्याला जातो. मुंब्रा तिथून सरळ भिवंडी ठाण्याला जाऊ शकता. पुढून शिळीफाट्यावरून राईट घेतलं की आपण कल्याण साईडला. या रोडला तुम्हाला बघा ट्रेलर ट्रक एवढंच काही ते दिसणार आहे, कार कमी दिसणार इकडे. फायनली लोकेशनवर पोहोचलोय. अरे बापरे, आता ओपन करतो आणि खाली करूया माल. इथे खाली होणार आहे आपला माल हा. फायनली पोचलो.
तर मित्रांनो, डोंबिवलीत आहे मी अजून. <laughs> दुपारी गाडी खाली झाली आणि जाम झोप येत होती. इथे जेवण केलं आणि झोपलो. आणि ट्रान्सपोर्टवर वाशीमध्ये बोलवलेलं मला, पण ते तिकडचं भाडं कॅन्सल झालं, तर मी इथेच थांबलो आणि थोडी झोप काढली. आता चहा पिला आणि गाडी गाडीजवळ जातोय. तर आजचा प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.